1989ला सरपंच झाल्यावर माझ्या असं लक्षात आलं की या पारधी समाजाची नावंसुद्धा मतदार यादीमध्ये येऊ द्यायची नाही. आमचा जो कर्मठ समाज होता जुना, त्यांनी असं ठरवलं होतं की पारध्याची नावंसुद्धा येऊ द्यायची नाही.
त्या पहाट कार्यक्रमाअंतर्गत हे जी समाज आहे ह्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यांना शासनाच्या सुविधा, उपक्रम, ते व्यवसाय काय करू शकतात, नोकऱ्या काय करू शकतात, कुठे करू शकतात, याबाबत त्यांना आपण सांगत आहे. जास्तीत जास्त समाज आता तिकडे मुख्य प्रवाहात वळत आहे.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. जागतिक आदिवासी दिवस या बेंबळे येथील बिरसा मुंडा वसाहत आणि ज्ञानदेव काळे नगर या ठिकाणी संपन्न होते आणि टेंभुर्णीचे PI Narayan Pawar यांच्या अध्यक्षतेखाली हा वृक्षारोपण या ठिकाणी केला जाते. आदिवासी लोक खरं तर पहाडीमध्ये राहत होते. आता शिक्षणामुळं आणि बाबासाहेबांच्या संविधानामुळे त्यांच्यामध्ये प्रगती झाली आणि पारधी समाज आहे तो समाज एकीकडे बदलत गेलेला आहे, कारण ते शिक्षणाची किमया या ठिकाणी गेलेला आहे. आणि पारधी समाजाच्या पण काही मुलं असतील, मुले असेल, उंच शिखरावरती गेलेले आहेत, मोठं शिक्षण घेतलेलं आहे आणि ते सुजलाम सुफलाम कशामुळे झाल्या तर फक्त शिक्षणामुळेच त्यांचं उद्दिष्ट पूर्ण झालं. आणि आदिवासी जो समाज आहे, आदिवासी जो जागतिक दिवस आहे याचा औचित्य साधून वृक्षारोपण करण्यात येत आहे. एक आदर्श या पारधी समाज इतर समाजाला घालून देत आहे. तर आपण अधिक जाणून घेणार आहोत. बिरसा मुंडा यांच्या प्रतिमाला पूजन करून या ठिकाणी अभिवादन करून सर्व समाज बांधव सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या कार्यक्रमाच्या औचित्या निमित्तानं एक तरी झाड लावा, झाडे जगवा, झाडे जगवा. कारण आदिवासी जो पारधी समाज होता त्यांचा उद्देश होता की झाडं लावावी आणि झाडापासून काहीतरी फळं मिळावी, सावली मिळावी, हाच उद्देश होता. त्याचा औचित्य साधून झाडं पण लावले जातात. आणि बेंबळेगावचे जे माजी सरपंच आहेत भोसले साहेब, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की ह्या समाजाला जो वसाहतीला जागा तुमच्या काळामध्ये तुम्ही सरपंच असताना दिली होती, काय काय भूमिका होती आणि गाववाल्यांची काय प्रतिक्रिया होती?
मी 1989ला सरपंच झाल्यावर माझ्या असं लक्षात आलं की या पारधी समाजाची नावंसुद्धा मतदार यादीमध्ये येऊ द्यायची नाहीत. आमचा जो कर्मठ समाज होता जुना, त्यांनी असं ठरवलं होतं की पारध्याची नावंसुद्धा येऊ द्यायची नाही. पण मी शिक्षक असल्यामुळे मला माहिती होतं की प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे आपल्या भागात आता ही माणसं 10-10 वर्ष, 20-20 वर्ष इथं येऊन राहिलेली आहेत, तर यांची नावं मतदार यादीत आली पाहिजेत आणि ह्याला जे शासनाचा जो काय आधी लाभ आहे तो लाभ मिळाला पाहिजे. त्या दृष्टीने मग सरपंच या नात्याने मी आग्रहकाने यांची नावं मतदार यादीत आणली आणि त्यांचा सर्वे केला. त्या सर्वेमध्ये मला असं आढळलं की यांचे सगळे कुटुंब मिळून 17 कुटुंब आम्हाला आढळले आणि लोकसंख्या 71 आढळली. अशा प्रकारे त्यांचा सर्वे करून त्यांना मग घरकुला शासनाच्या घरकुलाचा योजनाचा लाभ द्यावा अशा प्रकारचे. पण आमच्या गावात जरा जे गावठाणाचे अतिशय शॉर्टेज आहे, त्यामुळे गावठाणात आम्ही काही जागा देऊ शकलो नाही. पण एका पारधिनीला सुरुवातीला एका मातंग समाजाची <clears throat> जागा विकाय निघाल्यावर मी स्वतः मध्यस्थी करून तिला जागा घेऊन दिली ह्या अध्यक्षाच्या आईला आणि तिला घरकुल बांधून दिलं. तिथं मातंग समाजात घरकुल तिचं अजून आहे. तर अशा प्रकारे जेव्हा समाजाची ह्या प्रगती व्हावी म्हणून आपल्या जिथनं जेवढा हातभार लावता येईल तेवढा लावला, एवढंच मी या ठिकाणी सांगू.
आज ज्या ज्या माळावर आपण इथं आहात या ठिकाणी इथं किती कुटुंब आहेत?
हे तर 9 कुटुंब आहेत. 9 जणांची घरकुलं मंजूर झाली, पण पुढं मला थोडं धावाधावी होईना, म्हणजे मग त्यामुळं माझा मुलगा वायजी भोसले याने त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि जे प्रशासनामध्ये महसूल यंत्रणा थोडे विरोध करायला लागली तर ती उपोषणाला ह्यांना घेऊन बसलं तिथं आणि BDOच्या ऑफिसमध्ये उपोषणाला, प्रांत साहेबाच्या ऑफिसमध्ये उपोषणाला केले आणि मग त्यांनी बाबा कलेक्टर साहेबापर्यंत ह्यांना पोचवलं. आणि गावठाण भरपूर आहे आमच्या गावाला, ते गायरान, ते गायरानामध्ये जागा द्या आणि मग कलेक्टर साहेबांनी गायरानामध्ये ह्यांना जागा मंजूर करून दिली. याप्रमाणे मग ह्यांनी पुढं ह्यांना घरकुलं मिळाली, यांच्या ग्रामपंचायतीच्या मार्फत पुढं सगळा कार्यक्रम पार पडला.
ठीक.
ओके.
तर पवारसाहेब, एकंदरीत हा पारधी समाज म्हटलं की त्यांच्याकडे टपका दाखवला होता की चोऱ्या मारा करतात, पण हा समाज शिक्षणामुळे कुठेतरी प्रगती पथावर चाललेला आहे आणि त्यांच्यामध्ये प्रगती होती. तर आपण काय या समाजाला संदेश द्या?
आज या ठिकाणी <clears throat> आदिवासी बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी बेंबळे या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी वृक्षारोपण देखील ठेवण्यात आलेलं आहे. मी आत्ताच सांगितलेलं आहे की जे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी पहाट हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या पहाट कार्यक्रमाअंतर्गत हे जी समाज आहे ह्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ह्या समाजाला मुख्य प्रवाहात जे कुणी या समाजामध्ये जे काही गुन्हेगारी या क्षेत्रात आहेत, मार्गात आहेत, त्यांना आपण इथं मुख्य प्रवाहात आणून त्यांना शासनाच्या सुविधा, उपक्रम, ते व्यवसाय काय करू शकतात, नोकऱ्या काय करू शकतात, कुठे करू शकतात, याबाबत त्यांना आपण सांगत आहे. आणि जास्तीत जास्त समाज आता तिकडे मुख्य प्रवाहात वळत आहे आणि या ठिकाणी टेंभुर्णी पोलीस हद्दीमध्ये बेंबळे या ठिकाणी असलेले सगळे समाज आहे हा मुख्य प्रवाहात आलेला आहे. त्यांना फक्त त्यांच्या प्रगतीच्या दिशेने त्यांची वाटचाल चालू आहे. त्याच्यासाठी गाव आणि आम्ही सर्व मिळून त्यांना सहकार्य करत आहोत.
आपण काय सांगाल की आपल्याला पण शासनाच्या वतीनं जो व्यवसाय वाम मार्गाला चाललेला जो समाज होता तो आज मुख्य प्रवाहात येतोय आणि आपण व्यवसायाकडे वळायला आपलं की दुकान आहे, काय सांगाल याबद्दल?
परिवर्तनांतर्गत जे किराणा दुकान टाकलेलं आहे आणि व्यवस्थित चालते.
सगळे असे गावकरी पण सगळे चांगले आहेत, त्यांचं सहकार्य आहे.
हं, हं,
आणि बापूराव पण सगळे समाजासाठी झटतोय.
हं,
आज जे उभा केलेला आहे गैरनाथ ते त्याच्यामुळंच 8-8, 10-10 दिवस ते मुंबईमध्ये राहिला आहे.
हं, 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 हं,
आणि अन्न पाणी नसताना हे करताना सुद्धा ते रात दिवस झटला आहे समाजासाठी.
हं,
समाजानं त्याची किंमत करावी आणि त्याला सहकार्य करावं आणि पुढं न्यावं आणि त्याच्या पाठीमागं सगळ्यांनी जावं.
हं. आता पारधी समाज म्हणले की वाईट दृष्टिकोन किंवा चोऱ्या माऱ्या करून पडतात, पण तुमच्यामध्ये शिक्षणामुळे काय फरक पडलाय का ह्याच्यामध्ये?
हो, पडला आहे, खूप फरक पडला आहे.
आता तुमची मुलं कितवीला आहेत?
माझा मुलगा 12वी झाले आणि MPSCचा अभ्यास करतो आहे.
आता पहिलं बरं होतं का आत्ता बरं आहे का? आता समाजामध्ये संविधानिक बाबासाहेबांच्या संविधानामुळे एवढं सगळं आले, पोलीस डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य करते, तर इतर समाजाने पण याचा आदर्श घेतला पाहिजे का?
हो, घेतला पाहिजे. इतर समाजाने पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे आणि अडचणीच्या वेळेस आम्हाला आमच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे आणि आमच्या समाजाने पण आमच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे.
हं, हं. आणि जागतिक जो आदिवासी दिवस आहे तो उत्साहाने साजरा केला जातोय आणि साहेबांच्या हस्ते व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण या ठिकाणी केलं. तर एक झाड लावा, कारण झाडे लावा झाडे जगवा आणि पर्यावरणाचा समतोल जे आहे तो समतोल राखला पाहिजे का, त्यामुळं झाडे जर लावली तर ऑक्सिजन आपल्याला व्यवस्थित मिळणार आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी उत्साहानं संपन्न केला जातो. मी कॅमेरामन अभिजित सुतारसह नाथा सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.